ऑपरेशन सिंदूरच्या काळात सीमा भागातल्या लोकांनी सैन्य दलांना सर्वतोपरी मदत केली, असे गौरवोद्गार संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी काढले आहेत. राजस्थानात जोधपूर इथे संरक्षण आणि क्रीडा अकादमीचं उद्घाटन आज त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. देशाची सुरक्षा हा केवळ संरक्षण दलांचाच विषय नसून सर्व नागरिकांची ती जबाबदारी आहे, याची जाणीव लोकांना असल्याचं सिंदूरच्या काळात सिद्ध झालं, असं त्यांनी सांगितलं. संरक्षण, शिक्षण आणि क्रीडा यांचा संगम होणं हे एका सुरक्षित आणि भक्कम देशासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, असं ते पुढे म्हणाले. जर देशाचे नागरिक, विशेषतः युवा सजग झाले आणि त्यांच्या कर्तव्याप्रती समर्पित असले तर देश कितीही मोठ्या संकटाचा सामना करू शकतो, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. ऑपरेशन सिंदूरच्या काळात युवा शक्तीने दाखवलेल्या आत्मविश्वासाचं त्यांनी कौतुक केलं. केंद्रीय सांस्कृतिक कार्यमंत्री गजेंद्र सिंग शेखावत कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते.